एकटेच आहेत, काय करावं काय करावं. मग आता कपडे कुठे ठेवावे? आपण बघतो एखादा फार मोठ्या माळी घातलेला, गंध लावलेला असा जर कोणी दिसला का हो मग, आणि मग आपण जर चंद्रभागेमध्ये स्नानाला गेलो, बाहेर येईपर्यंत तो माणूसही दिसत नाही, कपडेही दिसत नाहीत. आणि मग माणसं म्हणतात, काय हो महाराज, काय माळकरी भल्या भल्या मोठ्या माळा, मोठा गंध दिसला आणि खुशाल चोरी की नाही. मग अशा वेळेला आता वारकरी चोरी करत नाही, पण चोराने वारकऱ्याचा वेश घेतला, त्याला वारकऱ्याचा काय दोष महाराज, आहे की नाही? तेव्हा मग अशा माणसाला येण्याकरता काही पैसे नाही, काही नाही. मग जर आपण अशा अवस्थेमध्ये जर कोणी आपल्याला पैसे दिले, आपण काय म्हणतो, तुमचे फार मोठे उपकार. उपकारच आहेत ना महाराज. प्रपंचाच्या जवळ करणं हेही उपकार आणि देवाच्या जवळ करणं हे सुद्धा उपकार. तुकोबाराय म्हणतात, ओ तुका म्हणे उरी नुरे त्याचे खरे उपकार. खरे उपकार संतांचे आहेत. मग या सगळ्या गोष्टी उपकार करणाऱ्या असल्या तरी सुद्धा बाकीच्यांचे उपकार तुकोबाराय मानत नाहीत. का बरं? कारण सगळ्याच्या ठिकाणी काही ना काही कमीपणा आहे. सूर्य जरी प्रकाश देत असला तरी तो त्या ठिकाणी मावळतो, आहे की नाही? म्हटलं कुठे हो सूर्य, नाही दिसणार, आहे की नाही? ज्ञानोबाराय म्हणतात, तैसे सूर्य स्वज्वळ परी अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते. सूर्य उपकार करत असला तरी मावळतो, चंद्र जरी उपकार करत असला तरी तो फक्त एकाच तिथीला पूर्ण आहे, म्हणजे पौर्णिमेला पूर्ण आहे, इतर तिथीला तो क्षय पावतो. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी असणारा कमीपणा आहे. किंवा आणखी तुकोबाराय त्या ठिकाणी वर्णन करत असताना असं सांगतात, काय दाखवतो चंद्र किंवा सूर्य? ज्या दृश्य वस्तू आहेत त्याच दाखवतात चंद्र किंवा सूर्य. संत काय दाखवतात? अदृश्य
दर्शने संताची, अदृश्य दर्शने संताची.
हो महाराज म्हणतात अदृश्य दर्शने संतांची या. रवी असेल त्या ठिकाणी चंद्र असेल, दिवा असेल, दाखवतात, पण दृश्य वस्तू दाखवतात. संत महात्मे आम्हाला द्रष्ट्याला त्या ठिकाणी दाखवतात. मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, है की नाही? आहे ठाऊक सभागिया संता, नाही तुझा अनेक मागुता गा. म्हणून त्या ठिकाणी बाकीच्यांचे लौकिक उपकार बाकीच्यांचे आहेत. हो, गाय आडते 12ही महिने त्या ठिकाणी वृक्ष फळ देऊ शकत नाही, म्हणून त्या ठिकाणी ते सगळ्याच्या ठिकाणी काही ना काही कमीपणा आहे आणि बाकीचे लौकिक उपकार करणारे आहेत. म्हणून तुकोबाराय बाकीच्यांचे उपकार न मानता फक्त आणि फक्त संतांचेच उपकार मानतात. अभंगाच्या पहिल्या चरणात
काय सांगू आता संतांचे उपकार, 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 मज निरंतर रागावी, मज निरंतर रागावी, मज निरंतर रागावी, काय द्यावे त्यासी व्हावे उधळाई, काय द्यावे त्यासी व्हावे उधळाई. काय सांगू संतांचे उपकार, मज निरंतर
हो महाराज म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, काय म्हणून आता संतांचे उपकार सांगू, सांगता येत नाहीत, पण तरी सुद्धा वर्णन महाराज करतायत. हो ऐक नाही, काय सांगावं, किती उपकार आहेत. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी my, धर्मे त्यांच्या देखिले पाय, दिले अक्षय अभयदान गा. अनंत अनंत उपकार संतांचे आहेत, काय म्हणून सांगू, काय सांगू आता संतांचे उपकार. म निरंतर जागविती. पहिला उपकार महाराजांनी सांगितला, निरंतर जागृती देण्याचं काम संत महात्मे करतात. मला निरंतर जाग त्या ठिकाणी संतांनी केलं. आता संत जाग कोण करू शकतो महाराज? जो स्वतः जागा आहे तोच दुसऱ्याला जाग करू शकतो, है की नाही? एक मनुष्य दुसऱ्या माणसाला म्हटला, का हो शामराव चला कीर्तनाला. तो म्हटला, मला कीर्तनामध्ये गेल्याच्या नंतर झोप आवरत नाही, त्याच्यापेक्षा तिथे जाऊन झोपण्यापेक्षा इथे झोपलेलं बरं. त्याने सांगितलं, झोप तर मलाही आवरत नाही. मग असं करू म्हटले, आपण दोघंही कीर्तनाला जाऊ, तुला झोप आली तर मी उठवत जाईन, मला झोप आली तर तू उठवायचं, चिमटे घ्यायचे म्हटले आपण. दोघांनी असं ठरवलं, दोघंही कीर्तनाला आले. आणि महाराज कीर्तन त्या ठिकाणी मध्यांतर कीर्तनाचं झालं, तासभर झालं, गेले ना दोघंही झोपी. आता कुणी उठवायचं आणि कुणाला उठवायचं, प्रश्न आहे की नाही? ऐका, कोण उठवू शकतं? जो जागा आहे तोच दुसऱ्याला त्या ठिकाणी उठवू शकतो. जगतामध्ये पाहिलं तर संत हेच त्या ठिकाणी जागे आहेत आणि आपण सगळे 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 झोपलेलो आहोत महाराज. <clears throat> आपल्याला असं वाटतं की आपण जागे आहोत, हे की नाही? पण ऐका, आपल्याला जरी असं वाटत असलं की आपण जागे आहोत तरी सुद्धा आपण झोपेमध्येच आहोत. कीर्तन ऐकत असलो तरी झोपेमध्येच आहोत आणि कीर्तन करत असलो तरी सुद्धा झोपेमध्येच आहोत. फार आपण झोपेमध्ये आहोत. कुठे झोपे आहोत, कुठे झोपलेलो आहोत? ज्ञानोबाराय सांगतात, अविद्येची या निदा विश्व स्वप्नाचा हा धंदा, भोगीत होता प्रबुद्धा अनादी जो. अद्वैत मकरंद नावाच्या ग्रंथामध्ये अशाच प्रकारचा श्लोक आपल्याला दिसतो. आत्मा ज्ञान महानिद्रा जृंभितेस्मिन जगन्मये, दीर्घ स्वप्न स्फुरंते ते स्वर्ग मोक्षादि विभ्रमाहा. झोपल्याच्या नंतर जसं स्वप्न पडतं ना, तसं आपण अविद्येच्या या निद्रेमध्ये निद्रिस्त झाल्यामुळे आपल्याला हे जगत रूपी त्या ठिकाणी स्वप्न पडलेलं आहे आणि संत महात्मे त्या ठिकाणी जागी आहेत. या जीवाला जाग करण्याकरिताच संत महात्मे या ठिकाणी आले आणि या जीवाला जाग करत असताना अनेक प्रकाराने जाग करतात महाराज. हो, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा.
भावे चरणी ठेवा माता चुकवी व्यथा जन्माच्या. संत महात्मे जाग करतात.
जग जोगी जग जोगी
महाराज म्हणतात जगजोगी जगजोगी जाग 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 व्हा जाग व्हा. जागल्याची खून काय? महाराज सांगतात जागता जगदेव. आपण जर त्या ठिकाणी जाग झालो तर जाग जाग झाल्याच्या नंतर जगत दिसणार नाही, तर जगत हेच त्या ठिकाणी देव दिसणार आहे. आम्हाला जर जगतामध्ये देव दिसत नसेल किंवा जगत जर देवरूपाने दिसत नसेल याचा अर्थ आम्ही आणखी जागे झालेलो नाही. संत महात्मे जाग करण्याकरता या जीवाला उद्देशून त्या ठिकाणी कधी कधी बाप शब्दाचा प्रयोग करतात. करा रे बापानो साधन हरीचे जनी करणीचे करू नका. कधी लोटांगण घालतात सकळांच्या पाया माझे दंडवत एक नाही, कधी कधी लागोनिया पाया विनवी.